मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लाखो महिलांना दर महिन्याला आता दीड हजार रुपये मिळणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषणा केली. यानंतर राज्यभरात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी सेतू कार्यालय आणि तहसील कार्यालय इथे अर्ज भरण्यासाठी महिलांची गर्दी होताना दिसली. राज्य सरकारने या योजनेसाठी अर्ज भरताना कागदपत्रांत देखील शिथिलता दिली. तसेच एकतीस ऑगस्टपर्यंत या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. असं असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं, राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार याबाबत सुद्धा मोठी घोषणा केली होती. पण हे सगळं करताना पुन्हा एकदा यात अडचणी आल्या आहेत. नक्की विषय काय झाला सांगतो, पण कृपया त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक करा. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana जाहीर केली. त्यानंतर या योजनेसंदर्भात भरपूर अडचणी येत गेल्या, पण सरकार त्या अडचणींवर मात करत त्याच्यावर उपाययोजना करायला सुरुवात केली. मात्र आता आर्थिक तरतुदीसंदर्भात अडचण असल्याचं स्वतः अर्थ विभागाने म्हटलंय. अर्थ खात्यानेच या योजनेबाबत काही आक्षेप नोंदवले आहेत. अर्थ खात्याने या योजनेत आठ मुद्दे असे मांडले ज्याने या योजनेमुळे महाराष्ट्राला आर्थिक दृष्टीने अडचणी येऊ शकतात असं त्यांनी म्हटलंय. नक्की कोणते आठ मुद्दे त्यांनी सांगितले हे आपण पाहूया. योजनेसाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपये कुठून आणणार, या संदर्भातील तरतूद कशी करायची असा प्रश्न विचारण्यात आला आहे. राज्याची आर्थिक स्थिती बरी नाही. राज्यावर साडेसात लाख कोटींचे कर्ज असताना ही योजना आणणं कितपत योग्य आहे? मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होण्यापूर्वीच योजनेसाठी चार हजार सहाशे सत्याहत्तर कोटी मंजूर कसे केले गेले? महिलांसाठी आधीच सामाजिक न्याय, आदिवासी विकास, महिला बालकल्याण असे अनेक योजना आहेत. मग पुन्हा ही नवीन योजना कशाला? एकाच लाभार्थ्याला दोन दोन योजनांचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. व्यवहार्यतेचा वरचेवर आढावा घेतला पाहिजे. मुलगी अठरा वर्षाची होताच एक पॉईंट एक लाख रुपये देतो, त्यासाठी वर्षाला एकशे पंचवीस कोटी लागतात. प्रशासकीय खर्चासाठी योजनेच्या पाच टक्के म्हणजे दोन हजार दोनशे तेवीस कोटी रुपयांचा खर्च अवास्तव आहे, असे मुद्दे अर्थ विभागाने मांडले आहेत. जर महाराष्ट्रावर साडेसात कोटींचं कर्ज असताना असे योजना सरकारने आणणे हे योग्य की अयोग्य? तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.